आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा झटका बसलाय. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणाला अमेरिकेच्या कोर्टाकडूनच स्थगिती देण्यात आलेली आहे. अमेरिकेच्या कोर्टाचा ट्रम्प सरकारला हा अतिशय मोठा झटका आता बघायला मिळतोय. अमेरिकेच्या कोर्टाकडून टॅरिफला स्थगिती देण्यात आली असल्याचं आपण पाहतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर या दरम्यान आता थेट टॅरिफवर स्थगिती देण्यात आल्यानं हा ट्रम्प यांना मोठा झटका असेल. टॅरिफ धोरणाला थेट स्थगिती देण्यात आली असल्याचं आपण पाहतोय. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर अमेरिकेच्या कोर्ट ऑफ इंटरनॅशनल ट्रेडने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक शक्ती कायदा या अंतर्गत लादलेल्या लिबरेशन डे टॅरिफवरती बंदी घातली आहे आणि या टॅरिफमध्ये सर्व देशांवर 10% टॅरिफ आणि काही देशांवर जास्त टॅरिफचा समावेश होता, ज्याला स्थगिती मिळाली आहे. अधिकची माहिती या संदर्भात मुख्य संपादक Nilesh Khare सर यांच्याकडून आपण घेऊयात. सर, आपण बघतोय टॅरिफ धोरण जे ट्रम्प यांनी लादलेलं होतं त्याला थेट स्थगिती देण्यात आली, याचा कसा परिणाम अमेरिकेवर होणार आहे, काय अपडेट?
मुख्यतः याचा अमेरिकेवर परिणाम होणार यापेक्षा भारतावर याचा काय परिणाम होणार या मुद्द्यांवर जर नजर टाकली तर आज शेअर बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ग्रीन सिग्नल्स हे मिळताना पाहायला मिळू शकतात. आज बाजारामध्ये वाढ होताना पाहायला मिळेल. निर्देशांकामध्ये मोठी मोठी घसरण गेल्या काळामध्ये जी झाली ट्रम्प प्रशासनानं घेतलेल्या टेरिफच्या निर्णयाचा, त्या निर्णयाला स्थगिती मिळाल्यामुळे आज अनेक शेअर्समध्ये मोठी वाढ पाहायला मिळेल. आंतरराष्ट्रीय बाजारातल्या शेअर बाजारांमध्येही उत्तम असा प्रतिसाद या निर्णयाला मिळताना पाहायला मिळतोय. दरम्यान अमेरिकन सरकारनं, ट्रम्प सरकारनं तातडीनं या निर्णयाच्या विरोधात अपील दाखल केलेलं आहे. मात्र असं असलं तरी ट्रम्प प्रशासनानं घेतलेल्या निर्णयांना स्थानिक कोर्ट मान्यता देत नाही याचा सकारात्मक असा परिणाम जो आहे तो बाजारांवर पाहायला मिळतोय आणि निश्चितपणे आज बाजारामध्ये मोठी वाढ जी आहे ते पाहायला मिळेल आणि त्यामुळे शॉर्ट सेलिंग पण बाजारात पाहायला मिळू शकतं. आज मंथली एक्सपायरी आहे आणि त्यामुळे मंथली एक्सपायरी आणि त्याचबरोबर आलेला निर्णय याचा फायदा निश्चितपणे गुंतवणूकदार उचलताना आपल्याला पाहायला मिळते.
एकंदरीतच म्हणजे संपूर्ण जगावरच याचा परिणाम बघायला मिळू शकतो. धन्यवाद सर दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. आपण बघतोय टॅरिफ धोरणाला स्थगिती देण्यात आलेली आणि त्यामुळे ट्रम्प यांना हा मोठा झटका बसला असल्याचं आपण पाहतोय. एकंदरीत या कायद्यामध्ये व्यापक टेरिफला परवानगी नाही आणि व्यापारी तूट ही असामान्य आणि असाधारण धोका आहे अशी ग्राह्य धरली जाऊ शकत नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. अधिकचे अपडेट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेतोय. अमेरिकेच्या कोर्टाकडून लिबरेशन डे टॅरिफवरती बंदी लादण्यात आलेली आहे. सर्व देशांवर 10% टॅरिफ, काही देशांवर जास्त टॅरिफचा समावेश होता. ट्रम्प यांनी IEEPA चा वापर करून टॅरिफ लादणं बेकायदेशीर असल्याचं म्हटलं. या कायद्यामध्ये अशा व्यापक टॅरिफला परवानगी नाही आहे.
तूट असामान्य असाधारण धोका म्हणून ग्राह्य धरली जाऊ शकत नाही असं सुद्धा या दरम्यान कोर्टानं म्हटलेलं आहे. निश्चितच हा डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा झटका म्हणावा लागणार आहे.